हुपरी विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा सर्वांच्या उपस्थितीत संपन्न. हुपरी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज शाही विवाह सोहळा विश्वव्यापी संतांचा आधार श्री विठ्ठल व विदर्भ राजा श्री भीष्मक यांची सुकन्या जगन्माता श्री रुक्मिणी देवी यांचा विवाह आज सायंकाळी सहा सहा वाजून एकतीस मिनिटाच्या मुहूर्तावर वर पक्षाकडून सौ श्री वैशाली रमेश पोद्दार व वधू पक्षाकडून सौ श्री कांचन वसंतराव जाधव व सौ श्री सारिका सचिन जाधव यांनी हा विवाह पार पाडला. सकाळी पावणे नऊ वाजता हळद व मुहूर्तमेढ रोवणे, दुपारी सव्वा एक वाजता भव्य रुक्मिणी मातेची मिरवणूक, दुपारी चार वाजता रुक्मिणी मातेचं मंदिरात आगमन, पाच वाजता हळदी कार्यक्रम, सायंकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी अक्षदारोपण, सायंकाळी सात वाजता पारायण, सायंकाळी आठ वाजता महामंगल आरती, आरतीनंतर रात्री आठ वाजता महाप्रसाद असा हा कार्यक्रमही उत्साही वातावरणात पार पडला.
हॅलो, कृपया या ठिकाणी प्रवचनाला सुरुवात होते. वधू पक्षाकडील आणि वर पक्षाकडील जी स्टेजवर मंडळी आहे त्यांनी कृपया स्टेजवर बसायचं आहे, खाली जायचं नाही. आपण ऐकायचं आहे प्रवचन, स्टेजवर बसून घ्या.
यावेळी गावातील मान्यवर पदाधिकारी, जिल्ह्याचे माजी खासदार निवेदिता माने वहिनी साहेब यावेळी उपस्थित होत्या.
या ठिकाणी वर पक्षाकडील सर्व सर्व स्टेजवर उपस्थित असलेल्यांनी स्टेजवर बसायचं आहे, प्रवचन ऐकायचं, आपण खाली बसा.
विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.